नाही, वहिनी नव्हती. आम्ही न मागे नवरात्रमध्ये यायचं नाही का, चैत्रमध्ये आली तेव्हा नव्हते तुम्ही.
अरे
हा, म्हणजे तुम्ही बंद केलं का का म्हणलं? आणि का तुम्ही इकडे आले?
तिकडे आलं, तिकडलं काम काम चालू केलं.
का तिकडे घर बनवलं तुम्ही?
हाथ लगाना नहीं तो
तिकडे एक आले, इकडे एक आले.
ते खाल्ले.
पहले बता दूर रहना, हाथ लगाना नहीं.
तर हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर बघा, इथे आम्ही महाकाली देवळामध्ये आलेलो आहोत आणि येता येता अगदी माझ्या फ्रेंडला त्यांच्या ओळखीचं कोणीतरी मिळालं, ती लागली त्यांच्याशी बोलायला. म्हणजे आल्या आल्याच अगदी आम्हाला माहीत नव्हतं की त्यांचंसुद्धा दुकान आहे. आम्ही बाहेरूनच पूजेचं सामान घेतलं आणि एंट्री केली. हा अगदी समोरचा गेट आहे आणि आज आहे मंगळवार. मंगळवारी इतकी प्रचंड गर्दी आणि जेव्हा आपण म्हणतो मनात इच्छा असेल तर आपण तिथे जातोच, तर असं तर काहीसं आमच्याबरोबर झालं. आम्हाला जायचं होतं बाहेर, म्हणजे आम्ही बाहेरच गेलो, बाहेर जाऊन आलेलो आणि येता येता आम्हाला रस्त्यामध्ये लागलं महाकाली देऊळ. आणि त्याचबरोबर त्याचबरोबर काय झालं, माझ्या मैत्रिणीचा होता उपवास मंगळवार, तर ती महाकाली म्हणजे महाकाली मातेचाच उपवास पकडते, तिचा होता उपवास. तिने म्हटलं माझा उपवास, आपण म्हटलं बाहेर काही खाऊया, तर ती म्हणे नाही माझा उपवास आहे. तर मग उपवास आहे म्हटलं आणि त्यानंतर येता येता आम्हाला डायरेक्ट मंदिरसुद्धा लागलं. तर म्हटलं चला आज तुझा उपवासही आहे आणि आता आलोच आहोत इथपर्यंत आणि आपलं कामसुद्धा झालेलं आहे व्यवस्थित. तर मग आम्ही तिथे ठेवून दिले आमचं सामान वगैरे. आम्ही सामान घ्यायला गेलेलो होतो, सामान ठेवून दिलं अगदी बाहेरच आणि तिथेच गाडी लावली, गाडी लावली आणि तिथेच पूजेचं सामान घेतलं त्यांच्याचकडनं आणि डायरेक्ट आम्ही आलेलो आहोत मंदिरात. आणि मंदिरात आल्या आल्या बघा आता आपली
आम्ही आलो मम्मी तर आता पूर्ण कारा करा जाऊ द्या.
कार कार दिसते ना नाही. चला चला.
आता आम्ही आलो आहोत महाकाली देवळात आणि सोबत आज आहे मंगळवार, खूप गर्दी आहे. आता मातेचं जेवण सुरू आहे, भोग लागत आहे, त्याच्यामुळे आम्हाला इकडे पाठवलं आहे. मी आणि माझी फ्रेंड आले आहो. चला घेतलं, आपल्याला इकडे उभं राहणं आहे. हो खूप गर्दी आहे, जाऊ द्या ना, थांबून जाऊ.
आणि आम्ही जसं मेन मंदिराच्या म्हणजे बिल अगदी मंदिरामध्येच पाय ठेवत नाही, तसंच त्याचबरोबर म्हणजे जसं मंदिरात गेलो त्याचबरोबर आतमध्ये सुद्धा गर्दी तर होती, पण त्याचबरोबर काय झालं, देवीचं भोग लागत होता देवीला आणि त्याच्यामुळे सगळ्यांना थांबवून दिलेलं होतं. आधी देवीला भोग देतात आणि त्याच्यानंतर जो शंखनाद होतो, इतकं म्हणजे पूर्ण वातावरण असं प्रसन्न झालेलं होतं आणि इतकं शांत डोकं झालं, म्हणजे खूप छान वाटत होतं ते, म्हणजे अगदी शांत, सगळेजण अगदी आवाज शांतपणे ऐकत होते, अशा प्रकारचं ते वातावरण होतं.
समोर नाही जाता येत ग, एक माणसापासून एवढा.
आणि आता इथूनच बघा, इथूनच एंट्री आहे डायरेक्ट, पण आता डायरेक्ट नाही, कारण की आपल्याला खूप भरपूर गर्दी असल्यामुळे आता गोल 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 फिरून आपल्याला तिथे जायचं आहे. आणि तिथे जाता जाता आम्हाला अशा तीन चार जणी मिळाल्या, तर त्यांच्याबरोबर आम्ही फोटोसुद्धा क्लिक करून टाकले.
बापरे, गर्दी बा,
आणि हे बघा आमच्या समोरची गर्दी, म्हणजे आम्ही अगदी दाराच्या समोर होतो.
गर्दी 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 गर्दी.
आणि जसं भोग झाला तसं काहीसे जे श्रद्धालू होते ते गेलेले सुद्धा. आणि त्याच्यानंतर मग आम्ही थोडे थोडे समोर सरकत गेलो. समोर सरकता सरकता इथे आता आमच्या मैत्रिणीचं आणि माझं असं बोलणं सुरू होतं. आणि इथे होती रांगची एवढी गर्दी झालेली होती आणि इथे जेंट्स आणि लेडीज अशी काही वेगळी रांग नव्हती, एकत्रच रांग होती. पण एवढ्या गर्दीमध्ये तर काहीसे जेंट्स होते आणि इथे लेडीजची जास्त गर्दी होती, जेंट्सची तशी आज कमी होती, नाहीतर एरवी जेंट्सची सुद्धा गर्दी भरपूर असते. तर आज आणि हा आहे श्रावण महिना, तर श्रावण महिना असल्यामुळे तसं महाकाली देवळात नेहमीच गर्दी असते, पण आता श्रावण महिना, नवरात्री अशा वेळेस आणखी जास्त गर्दी असते. आणि त्यातल्या त्यात आज आहे मंगळवार, तर त्याच्यामुळे. आणि इथे ही जी बाई आहे ती पाणी पित आहे, कारण मला वाटते ती काही प्रेग्नेंट होती किंवा तिला काय झालं माहीत नाही. तिला अचानक मग सगळ्यांनी गर्दीतून तिला अगदी समोर जाऊ दिलं. तिचा जीव कसा तरी होत होता आणि ती कशी तरी घाबरल्यासारखी करत होती, त्याच्यामुळे तिला आधीच आधीच सगळ्यांनी, म्हणजे बघा आपण मंदिरात जातो, आपण भलाही पहिल्या रांगेमध्ये असू, पण शेवटी जर कोणाला काही होत असेल तर अगदी आपण आपली पहिली रांग सोडून शेवटच्या माणसाला देवीच्या दर्शनापर्यंत जाऊ देतो. हे एक विदर्भाची खासियत आहे म्हणूया. आणि आज मला काही तसं बघायला सुद्धा मिळालं. अगदी ती बाई खूप मागे होती आणि तिला बरं नसत वाटलं वाटत असल्यामुळे तिला अगदी समोर जाऊ दिले सगळ्यांनी आणि जाऊन तिने डायरेक्ट दर्शन घेतले देवीचे आणि त्यानंतर ती गेलेली. तर अशा प्रकारे म्हणजे आपल्या सगळ्यांनाच पूजा करायचीच होती, पण का नसो जिला खरंच खूप त्रास आहे आणि ती त्या त्रासातून सुद्धा देवीजवळ आलेली आहे, तर म्हणून तिला मग आधी जाऊ दिलेला. आणि त्याचबरोबर बघा इथे आधी असं वाजवलं की आवाज यायचा आणि तो असा तो मंदिर इतकं मोठं आणि असं खूप उंचीवर आहे, उंच उंच आहे, म्हणजे खालतून असे त्याची उंची खूप मोठी आहे, त्याच्यामुळे तिथे आवाज असा खूप असा घुमतो तो आवाज. तर हे बघा असं खूप उंच आहे त्याच्यामुळे. पण आता इथलं त्याच्यावरचं कवर होतं ते निघालेलं, काय काढलेलं माहीत नाही आणि ते तिकडे दुसरीकडे ठेवलेलं होतं. तर हे आता आमची प्रसाद वगैरे आहे. मी आणि माझी फ्रेंड आम्ही दोघ्याच जणी आहोत. तर आमची रांग जशी जशी समोर सरकत आहे तसं तसं आम्ही सुद्धा समोर सरकत आहोत आणि तसं तसं मी तुम्हाला हा मंदिर दाखवण्याचा प्रयत्न करत आहे. मंदिराचे व्हिडिओ मी आधीसुद्धा टाकलेले आहेत, भरपूरसे व्हिडिओ टाकले. आणि त्याचबरोबर माझ्या मंदिराचा म्हणजे जेव्हा मी मंदिराचा पहिलाच व्हिडिओ टाकलेला होता तो अगदी इतका व्हायरल झाला की खूप, आणि त्याच्यानंतर खूप रिक्वेस्ट यायला लागला मला की मंदिराचा तुम्ही डिटेल व्हिडिओ द्या, डिटेल व्हिडिओ द्या. पण त्याच्यानंतर मी दिलेसुद्धा भरपूरसे व्हिडिओ, पण काही व्हिडिओमध्ये आतमधलं देवीचं दर्शन घेता आलेले नाही. पण इथे लिहूनच आहे पूर्ण याच्यात की आतमध्ये न्यायचं नाही, तरी पण मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओ दाखवत आहे.
असं बाहेरून इथून घेता येतं. आणि हे बघा इथे जे जाळी आहे तिथून होतं मुखदर्शन. म्हणजे खूप जेव्हा गर्दी असेल आणि खूप आपल्याला घाई असेल पण तरी पण आपल्याला देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर तुम्ही इथे डायरेक्ट जाऊन इथे उभं राहून तुम्ही डायरेक्ट देवीचं दर्शन घेऊ शकता. हे बघा इथे एक जाळी आहे आणि त्याच्या पलीकडे आणखी एक जाळी आणि मग देवीचं मंदिर आहे. देवीचं मंदिर अगदी खाली खाली आहे आणि त्याच्याही खाली एक झोपलेली देवी आहे, ती कधीतरी पाहायला मिळते. मी पण एवढ्या वर्षातून मला वाटतं आज जवळपास चंद्रपुरात मला पण भरपूर वर्ष म्हणजे माझा जन्म इथलाच आहे आणि त्याचबरोबर माझं लग्न इथेच झालं, त्याच्यामुळे मी आता इथलीच आहे. पण तरी पण मला वाटतं मी ते देवी झोपलेली देवी क्वचितच मी एक दोनदा बघितली असेल, कारण ते माहीत नाही कधीतरी सुरू असतं ते कधीतरी. तर अशा प्रकारे आहे. आणि इथे बघा मुखदर्शनसुद्धा समोर एक मोठा पोस्टर आहे आणि त्याच्याबरोबर खाली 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 आहे देवीचं दर्शन, म्हणजे होतं तुम्हाला मुखदर्शन होतं. आणि त्याचबरोबर मग ज्यांना खरंच ज्यांच्याकडे वेळ आहे किंवा ज्यांना खरंच देवीचं दर्शन घ्यायचं आहे ते अगदी रांग लावून प्रॉपर पद्धतीने येतात. आणि त्यातल्या त्यात जर कुणाला बरं नसेल आणि तरीसुद्धा त्याला देवीचं दर्शन घ्यायचं असेल तर त्यांनासुद्धा लोकं जाऊ देतात. असं नाही की गर्दी आहे किंवा आम्ही आधी रागलेला असं काही नसतं. इथे सगळं माप असतं सगळ्यांना. तर आता जाऊ देत आहे सगळ्यांना. आणि बघा आता आम्ही जवळपास आता देवीच्या जवळपास आम्ही गेलेलो आहोत आणि आता बस आता इथून खाली उतरायचं आहे. अगदी खाली उतरून मग आणखी तिथे दोन तीन पायऱ्या खाली तिथे आहे देवी आणि त्याच्या अगदी कितीतरी पायऱ्या अगदी खाली झोपलेली जे महाकाली माता आहे ते आहे. झोपलेली महाकालीच माता खूप कमी म्हणजे खूप एक दोनदाच पाहण्यात आलेली आहे. मी तरी दोन तीनदाच बघितली आहे. आणि तिथे तर व्हिडिओ शूटिंग नाहीच घेऊ देत आणि म्हणजे ती क्वचितच दिसते. तर चला मी आता तिचंसुद्धा मुखदर्शन होतं ते मी तुम्हाला समोर दाखवेल, त्याच्यामुळे म्हणते व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल आणि त्याचबरोबर आवडेल तर नक्की कमेंट करा. तर अशा प्रकारे मी समोर अगदी आधीसुद्धा मी व्हिडिओ टाकलेले आहेत, तर तुम्ही ते सुद्धा व्हिडिओ बघू शकता, तुम्हाला डिटेल तिथे माहिती मिळून जाईल. आणि इथे आता आम्ही रांगच लावत आहोत, तर इथे आता उभेच आहोत आम्ही. आता आमचा नंबर कधी येऊन म्हणून तयारीतच आहोत. आणि आता मला आता व्हिडिओ मला बंद करायचा आहे, कारण इथे समोर लिहिलेलंच होतं की तुम्हाला द म्हणजे व्हिडिओ कॅमेरा काही आतमध्ये नेता येणार नाही अथवा तिथे दंडात्मक कारवाई होईल. तर त्याच्यामुळे मी ठेवून दिले आहे टोपलीत मोबाईल आणि जेवढं येईल तेवढं ते कॅप्चर होईल तेवढं होईल. अशा प्रकारे आता तर मी ते केलेलं आहे. तर बघूया आता. तर चला बघता बघता बोलता बोलता आपण आलेलो आहोत अगदी. आता या पायऱ्याने आपल्याला खाली खाली उतरायचं आहे. आणि इथे बघा इथे एक देवीचं आहे मूर्ती, तर ही कालांतराने बदलवत राहतात. आधी वेगळी होती, आता वेगळी आहे. आणि आता आता आपल्याला खाली उतरायचं आहे. जेवढे आम्ही समोर जातो तेवढेच मागे मागे आणखी गर्दी होत आलेली आहे आणि तेवढ्या समोरसुद्धा गर्दी होती, म्हणजे खूप गर्दी होती आज. नाही तर नॉर्मली असंही जाऊन पटकन अगदी पाच दहा मिनिटात दर्शन होऊन जातं, एरवी जर दुसऱ्या दिवशी आलं असेल तर. पण आता मला वाटतं श्रावण महिना सुरू असल्यामुळे इथे पूर्ण महिनाभरच गर्दी राहत असावी. आणि ते बघा मोठ्या अक्षरातच लिहून आहे की मोबाईल आतमध्ये न्यायचा नाही, तरी पण मी टोपलीमध्ये तो ठेवलेला आणि तुमच्या खातर मी ते रिस्क घेऊन समोर जात आहे.
तर आता मी समोर जात आहे आणि आता बघा अगदी आपण आता अगदी देवीच्या समोरच येऊन आता उभे राहणार आहोत आणि अगदी देवीच्या समोर आलेलो आहोत. बघा देवी आहे तिथे, जे महाप्रवेशद्वार लिहून आहे ते तिथे आहे देवी. अगदी थोडक्या प्रमाणात तुम्हाला दिसेल. हे बघा, हे आहे देवीचं मेन रूप आहे आणि ही वरती पूर्ण त्याचं चांदीने असं सजवलेलं आहे आणि खालती अगदी देवी आहे. आधी देवीपर्यंत जाऊ देत होते, पण आता ही सगळं बंद करून टाकलेलं आहे आणि आता ते बाहेर ग्रिल लावून दोन तिथे पुजारी असतात आणि तेच आपल्या टोपलीमधनं पूजेचं सामान असो, ओटीचं सामान असो ते घेतात आणि देवीपर्यंत ठेवतात. आणि तुम्हाला प्रसाद असो की देवीचा हार असो किंवा काही असो ते त्यांनाच मागायचं तेव्हा आणि ते आपल्याला देतातसुद्धा. पण आधी तसं नव्हतं. आधी आपण अगदी देवीपर्यंत जाऊन त्यांच्या पायाला टच करून त्यांच्या पाया लागून म्हणजे आपण येऊ शकत होतो असं होतं. पण आता ते बंद झालेलं आहे. तिथे गर्दी व्हायची आणि ते अगदी छोटंसं असल्यामुळे देवीचं जे आतमध्ये जे मंदिर अगदी छोटंसं आहे तिथे एक जण गेले की दुसऱ्यांना थोडासा त्रास होतो आणि भक्त एवढे असतात की एक गेले की दुसरं निघायला नाही पाहत, अगदी ते देवीजवळच रमून जातं. त्याच्यामुळे मग त्यांनी आता ते सगळं बंद करून टाकलेलं आहे आणि त्याच्यामुळे मग आता ते पुजारी घेतात आपल्याला. आणि हे बघा आता तिकडून आपण आतमध्ये गेलेलो आणि इकडे निघायचं आहे. याला अगदी चार पाच द्वार आहेत, चार तर द्वार नक्की आहे. इथून एक दोन तीन तीन द्वार आहेत. तीन एकीकडून मुखदर्शन होतं. आधी तेच मेन गेट मेन असायचं, महा म्हणजे ते प्रवेशद्वार होतं, पण आता ते बंद करून त्यांनी मुखदर्शनचं ते जे द्वार केलेलं आहे. त्यानंतर दोन आजूबाजून जे द्वार आहे त्याचप्रमाणे देवीचं दर्शनाचे सुद्धा त्यांनी रूट केलेलं आहे. इकडून जा आणि इकडून निघा. त्याचप्रमाणे त्याचं जे मेन आहे ते तिथूनच आहे, त्याच तोंडाचे आहे दोन्ही, इकडे जा आणि इकडे निघा अशा प्रकारचे आहे. आणि त्याच्यानंतर आता ही वरती बघा, अगदी मंदिर जे खालची फरशी वगैरे आहे ती पूर्ण टाईल्स पूर्ण संगमरवर संगमरवर दगडाची आहे आणि वरती वगैरे मंदिर खूप सुंदर आहे, खूप पुराणं मंदिर आहे, खूप अतिशय प्राचीन मंदिर आहे हे. आणि अगदी म्हणजे पूर्ण आराध्य दैवत आहे हे चंद्रपूरचं, खूप फेमस मंदिर आहे अगदी चंद्रपूरचं. चंद्रपूरला अगदी यांच्याच नावाने ओळखलं जाते. हे बघा मी जे सांगितले ते जिथे झोपलेली महाकाली माता आहे ते हे हे आहे. आणि इथून हिचं फक्त मुखदर्शन आपण घेऊ शकतो, बाकी काहीही नाही. इथे बघा श्रद्धालू सगळे जे बोलतात आणि इथे बघा पैसे वगैरे किंवा काही फुलं प्रसादी सगळे इथे दान करतात. आणि हा जो गेट आहे त्याच्या आतमध्ये देवी आहे आणि ती सुद्धा निद्रा अवस्थेत आहे. तर असं म्हणतात आणि असं म्हणतात नाही मी म्हणजे मी बघितलेलं सुद्धा आहे, आहे ती झोपून. आणि पण आता तिथे जाय म्हणजे जाता येत नाही आणि जाऊ देत नाही. बघा त्यांनी असं छोटंसं केलेलं आहे, इथे तुम्हाला काय करायचं तर पूजा करा असं त्यांचं म्हणणं आहे. आणि तरीसुद्धा इथे सगळेजण आम्ही सगळेजण इथे पूजा करून घेतो. आणि बघता बघता आम्ही म्हटलं चला आता मी आणि माझी फ्रेंड, आता आमची पूजा झालेली होती, आम्ही दोघींनी मस्त फोटोज वगैरे काढून घेतलेले. आणि त्याचबरोबर इथे आता ही जे महाकाली मातेचं जे रूप आहे किंवा ही जी महाकाली माता आहे हे अगदी नवीन आहे, हे चांदीचं बनवलेलं आहे ही मूर्ती आणि अतिशय सुंदर, अतिशय देखणी. आणि तिचं ते मंगळसूत्र आणि ती तिचं ते रूप पाहून तर अगदी भारावून गेलेली मी. आणि मी तिचा इतक्यांदा फोटो घेतला की माझं मनच आवरेना. खूप सुंदर दिसत होती ती, अगदी अशी पांढरी पांढरी म्हणजे चांदीची असल्यामुळे ती अगदी पांढरी अशी शुभ्र आणि त्यातलं तिचं ते काळं असं मस्त मांड्यांचं मंगळसूत्र आणि त्याचबरोबर तिचं ते कुंकू पाहून असं अगदी मन प्रसन्न झालं. अशा प्रकारे ते रूप होतं आणि खूप असं चमकदार ती काचामध्ये ठेवलेली होती, तर अगदी दुरून दिसून पडत होती. आणि त्याच्या आतमध्ये जे लाईट्स होते ते पिवळे होते. म्हणजे तुम्ही असं म्हणजे सोचू शकत नाही इतकं सुंदर ते रूप होतं तिचं पाहायला पाहायचं आणि खूप सुंदर रूप आहे तिचं. तिथे जाऊन मी तिथे फोटोज घेतले, सगळं घेतलं, सगळं क्लिक केलं. अतिशय सुंदर होतं ते रूप खरंच. आणि त्याचबरोबर मग आता आम्ही तिथेच काही फोटो वगैरे झाले, थोडीशी पूजा वगैरे केलेली आणि त्यानंतर मग थोडंसं मंदिर तुम्हाला घुम जरा दाखवतो म्हटलेलं. पण आता मंदिर आता आपलं त्याला गोल प्रदक्षिणा नाही घेऊ शकत आपण, कारण मध्ये त्यांनी असे गेट गेट केलेले आहे. बघा इथेच आम्ही आता आलेलो होतो. इथून आमची रांग झाली, आमची पूजा झाली, आम्ही बाहेर निघालो आणि काही श्रद्धालू आणखी येतच आहे येतच आहे. तर अशा प्रकारे इथे सुरू आहे. त्याच्यानंतर ही महाकाली माता आहे. असाच फोटो तुम्हाला दिसेल जिथे जर तुम्ही जाऊन बघाल माझी आणखी महाकाली मातेची व्हिडिओ आहे तिथे. चंद्रपूरचं आराध्य दैवत आहे, सोबत ह्या एक श्रद्धास्थान आहे सगळ्यांचं आणि ओळख आहे ही चंद्रपूरची. आणि हे हे जे पायऱ्या आहे इथूनच जायचं असतं महाकाली मातेचं महाकाली मातेच्या दर्शनाला, जिथे महाकाली माता झोपलेली आहे तिथं. आणि त्यानंतर ते तर बंद होतं गेट, त्याच्यामुळे काही हेच नाही. मग आम्ही आता झालं आमचं दर्शन वगैरे. मी थोडंसं तुम्हाला गोल फिरून दाखवते. हे बघा, ही लोकं आहेत जी मुखदर्शन घेत आहे आणि इथे बसूनसुद्धा तुम्हाला देवीचं रूप सरळ दिसतं. फक्त एवढंच की तुम्हाला काही त्या ग्रिलमधून दिसतं, पण सरळ दिसतं तुम्हाला देवीचं रूप. अशा प्रकारे इथून खूपसे श्रद्धालू मुखदर्शन वगैरे घेतात आणि इथूनच काही असे फोटो तुम्हाला मिळतात. तर हे बघा इथून आता हा तर बाहेर जायचा गेट आहे, पण मी म्हटलं की खरंच ज्यांना देवीच्या दर्शनाला यायचं असतं आणि ज्यांची इच्छा असते, तर बघा इथे बाहेर वॉचमन आहे, पण त्यांनी सुद्धा सोडलेले की चला त्यांनी आता गोल फिरून तेवढा त्यांना त्रास होण्यापेक्षा ते एक बुजुर्ग आज आजोबा होते आणि त्यांना दर्शन घ्यायचं होतं, त्यांच्याच्याने चालणं होत नव्हतं कारण याच्या पायऱ्या थोड्याशा उंच आहे आणि हे मंदिर पुरातन काळातलं आहे, जुनं आहे, त्याच्यामुळे मोठ्या मोठ्या दगडांचं असं बनवलेलं आहे. आता तिथे काळानुसार काहीसे बदल फेरफार होत आहेत. हा वगैरे रस्ता आधी असा नव्हता, आधी थोडासा साधाच टाईल्सचा होता, आता खूप छान बनत आहे आणि सुंदर आहे मंदिर वगैरे जुनंच आहे. हे आहे गणपतीचं मंदिर. आमचं तिथनं झालं, मग आम्ही मंदिरात आलो गणपतीच्या, इथे पूजा वगैरे केलेली, नारळ वगैरे फोडलं आणि माझी फ्रेंड म्हणत होती आधी नारळ फोडून घेऊ मग आपण इथे येऊ, तर त्याच्यामुळे मग मी तिथे गेलेली, आणखी बाहेर निघाली आणि मग त्याच्यानंतर आता नारळ फोडायचं होतं. नारळाच्या आधी देवीचं आणखी जे अगरबत्ती वगैरे आहे किंवा आपल्याला हळद कुंकू जे लावायचं आहे तर तिथे देवीचे चरणस्थान आहे, तिथे जाऊन तुम्हाला लावायचं आहे. आणि इथे आता मी सांगितल्याप्रमाणे काहीसे नवीन नवीन होत आहे. तर हे दोन सिंहसुद्धा आधी नव्हते, आता हे सिंहसुद्धा आहेत, तरी पण भरपूर म्हणजे झाले दोन चार वर्ष पण आहेत. आणि हे चरणस्पर्श जसेच्या तसेच आहे, म्हणजे जेव्हापासून मी बघत आहे देऊळ तर तेव्हापासून मला हे तसेच्या तसेच आहेत. आणि अगदी इथे दर्शन घ्या. त्याच्यानंतर बघा इथून डायरेक्ट तुम्हाला आधी हाच गेट होता जो डायरेक्ट होता आणि आता इथून फक्त तुम्ही मुखदर्शन करू शकता. तर अशा प्रकारचं आहे आणि दोन्ही साईडनं सिंह आहे. हा, इथे भरपूरसे सगळेजण आले की इथे फोटो खिचतात आणि इथे फोटो घेतला की समजून जाय की महाकाली देवळाचा फोटो आहे. आणि इथे बघा, अ, इथे आज मंगळवार आहे म्हणूनच नाही, इथे एरवीसुद्धा तुम्हाला रोज जेवण मिळतं, सगळ्यांना सगळ्यांसाठी जेवण असतं. आणि त्याचबरोबर आता मी म्हटलं चला मी सुद्धा पूजा करून घेते. आणि मी थोडीशी, अ, समोर नव्हती, मी थोडीशी इकडे होती, कारण इकडे अशी गर्दी झालेली होती की खूप, आणि आम्हाला आता थोडंसं वेळसुद्धा होत होता, तर त्याच्यामुळे म्हटलं चला आता मी, अ, पूजा वगैरे करून घेतली. आणि त्यानंतर मग तिथे हळद कुंकू जे व्हायचं होतं ते वगैरे सगळं हे केलेलं, प्रसादी वगैरे केलेली. आणि त्याच्यानंतर मग आता इकडे भरपूरसे देव तुम्हाला मिळून जातील म्हणजे आजूबाजूनी. आणि, अ, इथे आता माझं झालेलं, आता माझी फ्रेंड आहे तीसुद्धा हात जोडून घेत आहे. आणि, अ, इथे एकदा जर कोणी बसलं तर ते उठायला पाहत नाही. आम्हीसुद्धा इथे दोन तीन फोटोज क्लिक करून घेतलेले, तर म्हटलं चला आपण सुद्धा टाकून देऊया की. आणि त्याच्यानंतर मग आता आम्ही आता नारळ फोडायचं होतं, तर आता नारळ फोडायला जातो, तर तिथे बघत होतं. आणि हे बघा इथे दिवा आहे, काच आहे, हा दिवा आहे अगदी महाकाली मातेच्या तोंडाच्या समोर म्हणू शकतो, म्हणजे अगदी त्यांच्या समोर रूप आणि त्याच्या समोर हा दिवा आहे, अगदी देवळाच्या बाहेर आहे पण अगदी त्यांच्या समोरासमोर आहे. आणि हा त-, दिवा जळतच राहतो, म्हणजे तो विजत कधीच नाही. त्याची तो एवढा मोठा दिवा आहे आणि त्याच्यामध्ये मला वाटतं दिवसातून एकदा म्हणा तेल टाकून देत असेल तर पूर्ण भरून राहत असेल, तो विजत नाही. आणि वरतून काचामध्ये आहे, तिथे हवा पाणी बाहेर आहे मंदिराच्या, तरी पण तिथे काचामध्ये असल्यामुळे हवा पाणी काही काही लागत नाही. आणि इथे आणखी काहीसे आहे छोटे मोठे मंदिरं, तिथे सगळीकडे हात जोडून घ्यायचे. आणि त्याच्यानंतर तुम्हाला काय पूजा पाणी, अ, म्हणजे अंदर मातेच्या देवळामध्ये फक्त तुम्हाला, अ, ओटी भरू देतात आणि त्याचबरोबर फुलांचे हार वगैरे नेऊ देतात, मग नाहीतर काही नाही. नारळ वगैरे असतात ते न्यायचं, फक्त ते दाखवतात आणि आपल्याला फोडायला देऊन देतात. आणि टोपलीमध्ये मी मोबाईल ठेवून दिलेला, त्याच्यामुळे तो टोपलीच दिसत आहे असं झालेलं आहे ते. आणि त्यानंतर मग मोबाईल काढलेला आणि मग इथे, अ, जे तुम्हाला आ-, आपल्याला कापूर वगैरे मिळतं प्रसादीबरोबर, कापूर अगरबत्ती हे एका साईडला लावायची असते. म्हणजे आधी इथे खूप, अ, एकीचकडे सगळं लावण्यात यायचं, पण आता त्यांनी सगळीकडे अलग अलग त्याचे पार्ट केलेले आहे. बघा इथे तुम्हाला, अ, अगरबत्ती जाळायची म्हणजे इथेच अगरबत्ती जाळायची, त्याचबरोबर तिकडे कापूर लावायचा तिथेच कापूर लावायचा, एकीकडे नारळाची व्यवस्था केली तिथेच नारळ फोडायचा आहे. म्हणजे आता कुठेही तुम्ही गर्दी करू नका किंवा कुठेही गर्दी होणार नाही आणि त्याचबरोबर कुठेही म्हणजे असं, अ, वातावरण खराब होणार नाही. तर त्याच्यामुळे अशा प्रकारे त्यांनी सगळ्यांची सुविधा अशी वेगवेगळी पार्टमध्ये केलेली आहे. आणि इथे बघा नारळ, हे भाऊ नारळ फोडत होते आणि आपल्या मुलांना मस्तपैकी त्यांच्या तोंडामध्ये, दोघंही बहीण भाऊ समोर आहे, त्यांच्या तोंडामध्ये मस्त पाणी देत होते. अगदी मी तो व्हिडिओ घ्यायला गेले पण त्यातलं त्यात त्यांचं झालेलं होतं. आणि मग त्यांना म्हटलं चला आता आमचे नारळ फोडून द्या भाऊ, मग त्यांनी आम्हाला आमचं ना सुद्धा नारळ फोडून दिलेलं. तर बघा मी हे आता आमचं नारळ जे फोडून देत आहे. आणि, अ, मग आता ते नारळाचं पाणी होतं, त्यांना म्हटलं द्या आता हातामध्ये, आणि ते त्यांनी माझ्या हातामध्ये दिलं. मी अगदी त्यांच्यासमोर मुलगा होता त्याच्या त्यांच्याच मुलाला मी दिलेलं. हे बघा हे नारळ आहे जे मी त्यांना हातात दिलेलं होतं. आणि माझ्या फ्रेंडनीसुद्धा यांनाच नारळ फोडून मागितलं, तिचं झालेलं माझं होतं. मी हातामध्ये पाणी घेतलं आणि याच बाळाला बाळाला दिलं, कारण त्याला पाणी प्यायचं होतं आणि त्याचं जे नारळ होतं ते फुटलं आणि पाणी खाली सांडलेलं होतं, त्याच्यामुळे मी त्याला आधी पाणी दिलेलं तिथलं. आणि त्यानंतर मग आता आणखी आम्ही समोर आलो, कारण मला जे नारळ फोडलं होते थोडंसं प्रसादीसाठी म्हणून तिथे द्यायचं होतं, तर मी आता ते देऊन देते. आणि त्यानंतर मग आता आपली पूजा वगैरे सगळं झालेलं आहे. मंदिर बघा, आणि इथे इतके श्रद्धालू आहेत की हद नाही, जेवढे आतमध्ये तेवढेच बाहेर. प्रत्येक मंदिरामध्ये म्हणजे इथे आजूबाजूला जेवढे मंदिर आहेत तेवढे तिथे सगळीचकडे गर्दी आहे. बाहेर पूजा घेणं, बाहेर जी प्रसादी वगैरे होती तिथे सुद्धा तेवढीच गर्दी आहे. शनी मंदिरात तेवढीच गर्दी आहे, महाकाली मंदिरात तेवढीच गर्दी आहे. त्याचबरोबर शिव मंदिर आहे इथे, तिथेही आहे. गणपतीचं मंदिर आहे तिथेही गर्दी आहे. म्हणजे ते जेवढेही मंदिर आहे तेवढे सगळीकडे गर्दी आहे. आणि त्यानंतर आता आमचं झालेलं आहे आणि आम्ही आता निघत आहोत बाहेर. आणि बाहेर निघता निघता मग इथे एवढे म्हणजे माग म्हणजे एवढे पैसे वगैरे मागायला इतकी म्हणजे असतात, खूप गर्दी असते इथे आता सगळ्यांची. तर माझी फ्रेंड आहे तर ती सगळ्यांना देत आहे आणि तिच्याकडे होते थोडे चिल्लर, तर मग तिने म्हटलं तर चला मी देऊन देते. आणि मग ती बाई मलाही मागत होते, तर मग मी म्हटलं आता माझ्याकडे तर चिल्लर नव्हती, पण माझ्याकडे मग जेवढे होती मग मी चिल्लर काढून दिलेली. ती म्हणते नाही तर आम्हाला काहीतरी नाश्ता वगैरे द्या, तर मी म्हटलं ठीक आहे. आता ते तरी म्हणजे पण ती काय म्हणते, माझी मैत्रीण म्हणते होती अरे आम्ही एकीने दिलं तरी झालेलं. तर असं आमचं ते खा सुरू होतं थोडंसं, पण तरी पण माझ्याकडे होते म्हणून मी पण तिला देऊन दिलेले. आणि त्याचबरोबर मग आता आम्ही समोर समोर जात आहोत. आणि हे बघा इथे दुकानं लागलेली आहे दोन्ही साईडच्या रस्त्याच्या दोन्ही साईडला. आणि
तर नाश्ता
हे घ्या आजी. कोण तरी यायले पैसे मा. मी काय दहा रुपये दिले भाजी अजून द्यायचे तिथे. तुम्ही द्यायचे पाच पाच द्या, पाच रुपये द्या तुम्ही.
हां दहा रुपये चिल्लर देऊन द्या म्हणा.
ह्या आजीला देतो
देतात त्या, त्याची गँगच राहते नाही का जी, मिळून मिळूनच बसतात.
का यायले कोण कोण देते, कोणी देत नाही. हा नाही देत. दहा देऊन टाकतो ते आजी.
हां देते की त्यांना. चला
हे बिचारी म्हातारी देत नाही ना. वीस रुपये देऊन देतो. भेटते की याचे किमती होय इन्कम टॅक्स.
<laughs> या या. हे दोन नाही का अलग कराल, हे एकाचं आहे आणि हे एकाचं आहे, हे अलग करा. दोन टोपले आहे पा, खाली एक टोपली आहे आणि माझी एक टोपली आहे. इकडे शनी मंदिर आहे नाही का, इथे शनी मंदिर आहे वाटते, मला नाही माहीत.
हो.
तर आमचं झालं पूजा वगैरे, म्हणजे सगळं अगदी महाकाली देवळाचं पूजा वगैरे करून झाली. बाहेर आलो, प्रसाद वगैरे घेतले, आपापले प्रसादी ठेवलेला. त्यानंतर अगदी मला समोर दिसलं ते म्हणजे मंदिर दिसलं शनी मंदिर. आणि हे आत्ता आत्ताच झालेलं असावं, कारण आधी हे मंदिर नव्हतं, इथे आधी पार्किंग होती आणि मला माहिती नाही, माझे फ्रेंड म्हणे नाही हे मंदिर आता झालेलं आहे नवीन. आणि हे अगदी म्हणजे महाकालीचं जो एरिया आहे, म्हणजे महाकालीचं मंदिर जे आहे त्याच्या अगदी साईडला, पण बाहेर आहे, म्हणजे त्याच्या आतमध्ये नाही आहे. मंदिराच्या मंदिराच्या अगदी साईडला, साईडच्या भिंतीला लागून आहे मंदिर. आणि हे अगदी आताच झालेलं आहे. इथे नवीनच कन्स्ट्रक्शन बांधकाम वगैरे दिसत होतं आणि मंदिर वगैरे छान आहे. छोटंसं पण सुंदर मंदिर आहे. आणि हे बघा शनी मंदिराची मूर्ती वगैरे आहे. आणि त्याचबरोबर मला माहिती नव्हते ते लेडीज येतात नाही येत, पण इथे ऑलरेडी एक लेडीज बसलेली होती, आजीबाई होत्या त्या आणि त्या तेल वगैरे विकत होत्या, जे शनी मंदिराला चढवतात तेल वगैरे. आणि इथे तेल वगैरे चढवायचं काम हे पुरुषच करत होते. इथे एक बाई होती जी पिंड वगैरे होती समोर नाग म्हणजे नागदेवताची, तिथे त्रिशूल वगैरे आहे आणि तिथे ती पूजा करत होती. आणि त्यानंतर मग आम्ही सुद्धा हात वगैरे जोडून घेतले आणि मग समोर बघितलं तर एक व्यक्ती आलेला श्रद्धालू, त्यांनी मग तेल वगैरे चढवलं. तिथे त्या आजीबाई तेल वगैरे विकत होते आणि प्रसादी जर तुम्हाला घ्यायची असेल तर. आणि इथे मग आता हात वगैरे जोडले आणि आम्ही
तर झाली आहे आमची आता पूजा, आम्ही चाललो घरी. तर याचबरोबर तुम्हाला ब्लॉग कसा वाटला तर नक्की सांगा. आवडेल लाईक, सबस्क्राईब सोबत कमेंट करायला विसरू नका. तर बाय.